ऑगस्टमधील पावसाची स्थिती नेमकी कशी आहे यावर एक नजर टाकूयात. सरासरी 106% आणि अधिक पाऊस पडलेले भाग आहे ते म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सरासरी 106% आणि त्याच्या आसपास पाऊस पडलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, नागपूर या जिल्ह्यांमध्ये देखील 106% पाऊस पडलेला आहे. तर या संदर्भात आणखी माहिती घेऊयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये 96% ते 104% पाऊस पडलाय पाहूयात. नंदुरबार, जळगाव, जालना, बीड या जिल्ह्यामध्ये सरासरी 96 ते 104% इतका पाऊस पडलेला आहे. नांदेड, परभणी, जालना, भंडारा या जिल्ह्यामध्ये देखील 96 ते 104% पाऊस पडलेला आहे. तसेच धुळे, नाशिक, संभाजीनगर, अहमदनगर, सांगली या जिल्ह्यामध्ये देखील 96 ते 104% इतका पाऊस पडलेला आहे आणि यातला बराचसा भाग हा मराठवाड्यामध्ये येतो. मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, पालघर या जिल्ह्यामध्ये देखील 96 ते 104% इतका पाऊस पडलाय.